पुंडरीकाक्षो मंगलायतन भजे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, येथे नांदतो ज्ञानराजा सुखाकर. अशा या पुण्यभूमीमध्ये आजचा हा आणि होणारा महोत्सव, जेवढी आणखी वारकरी शिक्षण संस्थेमधली मंडळी आज जरी उपस्थित नाही तरी सर्वांना वैकुंठातला आनंद जसा प्राप्त व्हावा तसा जोग महाराजांच्या कृपेमुळे आजचे आणखी आमचे माणिकशास्त्री, नाव हे माणिकच आहे बरं. तेव्हा दगडाला कुठे माणिक म्हणत असतो का? मग माणिक म्हणजे हिरा असतो, त्याप्रमाणे नाव त्यांनी आपलं सार्थ केलेलं आहे. आईची कूससुद्धा त्यांनी सार्थ केलेली आहे. अशांच्या सहवासामुळे पुण्य पिके पापाना, जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापाना, जेथे वसे नास्तिक वास, पाप पिके पुण्याचा नाश. आळंदी म्हटल्यानंतर पुण्याचा आणखी आपल्याला जे परमार्थामध्ये उपयोग पडणारं पुण्य आणि वारकरी संस्थेचे विद्यार्थ्याचं धन जर कोणतं असेल तर विद्या, नामस्मरण. तेव्हा आनंदाची गोष्ट आहे. काशीची गंगा आणि ज्ञानोबाराच्या दर्शनाकरता आली, या न्यायाप्रमाणे काशीवरून आपल्या माणिकशास्त्राला तेव्हा भगवान शंकरांनी पाठवलेला असावा आणि त्यांचा प्रसाद विद्यार्थ्यांना प्राप्त होतो. गीतेच्या द्वारा पूर्ण आयुष्यापर्यंत त्यांनी अभ्यास केलेला आहे. गीता प्रबोधिनी नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. तेव्हा अशा या महापुरुषाला उदंड आयुष्य लाभावं. आपण सर्वांनी शताब्दीचं शताब्दी वर्णन केलेलं आहे. आम्ही म्हणतो त्यांना 1000 वर्ष आणखी आयुष्य झालं, तेव्हा आपल्याला आनंद होईल, असाच आनंद देत राहावं असे ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी, तुकोबाराच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.
धन्यवाद बाबा. आपण शेकडो वर्ष म्हणतो, बाबा म्हणतो, बाबांना हजारो वर्ष लाभावं असं आपणही.